नमस्कार, astro friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर मी ज्योतिषशास्त्री उद्धव धस आपलं स्वागत करतो. आज आपण कर्क या राशीचे ऑगस्ट 2025 या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. हे राशी भविष्य आपण आपल्या जन्मलग्न राशीवरून पाहावे व आपल्या चंद्र राशीवरून पाहावे. परंतु हे राशी भविष्य पाहत असताना आपण एक गोष्ट लक्षात घ्यावी की प्रत्येकाच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये ग्रहयोग वेगवेगळे असल्याने, अर्थात प्रत्येकाच्या कुंडलीतील मूळ प्रारब्ध वेगवेगळे असल्यामुळे जरी राशी एकसारखी असली तरीसुद्धा एकाच राशीमध्ये अतिशय गरीब व अतिशय श्रीमंत व्यक्तीसुद्धा सापडतात. अर्थात प्रत्येक व्यक्तीचे भविष्य अथवा नशीब हे त्याच्या जन्मलग्न कुंडलीतील सर्व ग्रहावर, त्याच्या ग्रहयोगावर, त्याच्या दशा, अंतर्दशा इत्यादी गोष्टीवर त्याचे भविष्य अवलंबून असते. परंतु आपण जे राशी भविष्य पाहत असतो त्यावेळेस हे गोचर ग्रहाचे भ्रमण, अर्थात सध्या चालू असलेल्या ग्रहाचे भ्रमण थोड्या प्रमाणात सारखी फळे एकसारख्या राशीच्या व्यक्तींना देत असतात. उदाहरणार्थ एखाद्याच्या राशीनुसार एखाद्या गरीब व्यक्तीच्या कुंडली राशीच्या गोचरप्रमाणे जर धनलाभाचा योग असेल तर तो आर्थिक संकटात असेल तर आर्थिक संकटातून थोड्या प्रमाणात त्याला मार्ग मिळू शकतो व श्रीमंत व्यक्तीच्या कुंडलीत धनलाभाचा योग असेल त्याच राशीच्या व्यक्तीच्या तर खूप मोठ्या प्रमाणात त्याला धनलाभ होण्याची शक्यता राहते. अशा प्रकारे हे राशी भविष्य लागू होत असते प्रत्येक राशीच्या व्यक्तीला, परंतु प्रत्येकाचे इतर ग्रहयोगावर त्याची फळे कितपत मिळतील, कशा प्रकारे मिळतील हे अवलंबून असते. अर्थात आपल्या जन्मलग्न कुंडलीचे आपल्याला अचूक विश्लेषण हवे असेल तर आपण मला माझ्या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. चला तर जाणून घेऊया कर्क या राशीला ऑगस्ट 2025 या महिन्यामध्ये कशा प्रकारची फळे मिळतील. कर्क राशीच्या व्यक्तींच्या ग्रहांचा राजा सूर्यग्रह दिनांक 16 ऑगस्ट 2025 पर्यंत कर्क राशीमधूनच भ्रमण करणार आहे. अर्थात या अगोदर हे सूर्याचे भ्रमण कर्क राशीच्या व्यक्तींच्या 12व्या स्थानातून होत होते. अर्थात हे कर्क राशीतील सूर्याचे भ्रमण कर्क राशीच्या व्यक्तींना आपल्या आरोग्याच्या बाबतीत शुभ परिणाम देणारे राहणार आहे. अर्थात कर्क राशीच्या व्यक्तींना मानसिक तणावातून मुक्तता करणारे हे दिनांक 16 ऑगस्ट 2025 पर्यंतचे सूर्याचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. मानसिक तणावातून, चिंता, क्लेश इत्यादीतून थोड्या प्रमाणात मुक्तता करणारे हे सूर्याचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींसाठी दिनांक 16 ऑगस्ट 2025 पर्यंत राहणार आहे. अर्थात दिनांक 16 ऑगस्ट 2025 पर्यंत कर्क राशी व्यक्तींच्या आरोग्यामध्ये सुधारणा होईल. त्याचप्रमाणे हा सूर्यग्रह कर्क राशी व्यक्तींच्या सप्तम स्थानावर दृष्टी होत असल्यामुळे व गुरुग्रहाचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींच्या 12व्या स्थानातून होत असल्यामुळे या दरम्यान कर्क राशी व्यक्तींना थोड्याफार प्रमाणात वैवाहिक समस्यांना सामोरे जावे लागेल. जोडीदाराशी थोड्याफार प्रमाणात मतभेद होण्याचे योग सुद्धा दिनांक 16 ऑगस्ट 2025 पर्यंत येणार आहेत. अर्थात दिनांक 16 ऑगस्ट 2025 नंतर हा सूर्यग्रह कर्क राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये शुभ परिणाम देणारा राहणार आहे. नोकरी व्यवसायातील त्रास, दगदग, कटकट कमी करणारा हा सूर्यग्रह दिनांक 16 ऑगस्ट 2025 नंतर कर्क राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. अर्थात कर्क राशी व्यक्तींना या दरम्यान आपल्या बंधुवर्गाचे सहकार्य सुद्धा चांगले मिळणार आहे. दिनांक 16 ऑगस्ट 2025 नंतर कर्क राशीच्या व्यक्तींना आपल्या नोकरी व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती होईल. तसेच पराक्रमाने धनप्राप्ती करण्याचे योग सुद्धा दिनांक 16 ऑगस्ट 2025 नंतर कर्क राशी व्यक्तींसाठी राहणार आहेत. त्याचप्रमाणे ज्या ज्या कर्क राशी व्यक्ती दळणवळण क्षेत्रात आहेत, तसेच मार्केटिंग क्षेत्रात आहेत, तसेच सेल्समन आहेत, त्याचप्रमाणे वार्ताहर आहेत, त्याचप्रमाणे संपादक आहेत, त्याचप्रमाणे लेखन क्षेत्रात आहेत, त्या व्यक्तींना दिनांक 16 ऑगस्ट 2025 नंतरचे सूर्याचे भ्रमण अत्यधिक शुभ परिणाम देणारे राहणार आहे. त्याचप्रमाणे कर्क राशी व्यक्तींचा पंचमेश मंगळ ग्रह या ऑगस्ट 2025 या महिन्यामध्ये तृतीय स्थानातूनच भ्रमण करणार आहे. अर्थात हे तृतीय स्थानातील मंगळाचे भ्रमण सुद्धा कर्क राशी व्यक्तींना शत्रूवर विजय मिळवून देणारे राहणार आहे. कोर्ट कचेरीच्या केसेसमध्ये यश निर्माण करणारे हे मंगळाचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. अर्थात कर्क राशी व्यक्तींना हे तृतीय स्थानातील मंगळाचे भ्रमण भाग्याची साथ निर्माण करणारे राहणार आहे. पराक्रमाने भाग्योदय घडवून आणणारे हे मंगळाचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. हे तृतीय स्थानातील मंगळाचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना प्रवासातून सुद्धा चांगले लाभ घडवून आणणारे राहणार आहे. तृतीय स्थानातील मंगळाचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींचा उत्साह वाढवेल. कर्क राशी व्यक्तींना या दरम्यान आपल्या आरोग्याची चांगली साथ राहील. अर्थात कर्क राशी व्यक्तींचे आरोग्य या दरम्यान चांगले राहील. कर्क राशी व्यक्तींचा आत्मविश्वास वाढवणारे हे तृतीय स्थानातील मंगळाचे भ्रमण ऑगस्ट 2025 या महिन्यामध्ये राहणार आहे. कर्क राशी व्यक्तींना आपल्या शौर्यामध्ये, पराक्रमामध्ये वाढ करणारे हे मंगळाचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींसाठी या ऑगस्ट 2025 या महिन्यामध्ये राहणार आहे. अर्थात कर्क राशी व्यक्तींचे धाडस या दरम्यान वाढणार आहे व त्यातून कर्क राशी व्यक्तींना नक्कीच फायदा होणार आहे. अर्थात अगोदरपासूनच गुरुग्रह कर्क राशी व्यक्तींच्या 12व्या स्थानातून भ्रमण करत आहे. या ऑगस्ट 2025 या महिन्यामध्ये सुद्धा कर्क राशी व्यक्तींच्या गुरुग्रह 12व्या स्थानातूनच भ्रमण करेल. अर्थात हा 12व्या स्थानातील गुरुग्रह कर्क राशी व्यक्तींचा खर्च वाढवणारा आहे. हा 12व्या स्थानातील गुरुग्रह कर्क राशी व्यक्तींचा कौटुंबिक खर्च वाढवत आहे. तसेच हा 12व्या स्थानातील गुरुग्रह कर्क राशी व्यक्तींच्या भाग्यामध्ये थोड्या प्रमाणात अडथळे निर्माण करत आहे. परंतु या महिन्यामध्ये मंगळाचे व सूर्याचे भ्रमण अनुकूल असल्याने कर्क राशी व्यक्तींना भाग्याची साथ या महिन्यामध्ये राहणार आहे. गुरुचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींचा कौटुंबिक खर्च वाढवणारे राहणार आहे. हे 12व्या स्थानातील गुरुचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना आपल्या प्रतिष्ठेसाठी खर्च निर्माण करावयास लावणारे आहे. हे 12व्या स्थानातील गुरुचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना विदेश भ्रमणासाठी अनुकूल परिणाम देणारे आहे. तसेच हे 12व्या स्थानातील गुरुग्रहाचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना अनावश्यक खर्च वाढवणारे सुद्धा आहे. परंतु या महिन्यामध्ये कर्क राशी व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ सुद्धा घडून येणार आहेत. त्याचप्रमाणे दीर्घकाल परिणाम करणारा शनिग्रह सुद्धा या महिन्यामध्ये कर्क राशी व्यक्तींच्या भाग्यस्थानातूनच भ्रमण करणार आहे. अर्थात हा भाग्यस्थानातील वक्री शनिग्रह कर्क राशी व्यक्तींना थोड्या प्रमाणात अगोदरपासूनच भाग्यामध्ये थोड्या प्रमाणात अडथळे निर्माण करीत आहे. परंतु या महिन्यामध्ये कर्क राशी व्यक्तींना सूर्याचे व मंगळाचे भ्रमण अनुकूल असल्यामुळे भाग्याची साथ राहणार आहे. अर्थात दिनांक 16 ऑगस्ट 2025 नंतर कर्क राशी व्यक्तींचा पराक्रमाने भाग्योदय घडून येईल. त्याचप्रमाणे शनिग्रह कर्क राशी व्यक्तींना आर्थिक लाभामध्ये सुद्धा थोड्या प्रमाणात अडचणी निर्माण करत आहे. परंतु या महिन्यामध्ये दिनांक 16 ऑगस्ट 2025 नंतर कर्क राशी व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ होण्याची शक्यता सुद्धा राहणार आहे. त्याचप्रमाणे कर्क राशी व्यक्तींचा चतुर्थेश शुक्र ग्रह दिनांक 20 ऑगस्ट 2025 पर्यंत कर्क राशी व्यक्तींच्या 12व्या स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हे 12व्या स्थानातील शुक्राचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना आपल्या सौख्यासाठी खर्च निर्माण करणारे राहणार आहे, आपल्या प्रतिष्ठेसाठी खर्च वाढवणारे राहणार आहे. तसेच हे 12व्या स्थानातील शुक्राचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना मोठ्या खरेदीसाठी खर्च निर्माण करावेस लावणारे राहणार आहे. हे 12व्या स्थानातील शुक्राचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना नोकरीमध्ये शुभ परिणाम देणारे राहणार आहे. अर्थात नोकरीतील त्रास दगदग कमी करणारे हे 12व्या स्थानातील शुक्राचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. अर्थात दिनांक 20 ऑगस्ट 2025 पर्यंत गुरु शुक्र युती 12व्या स्थानात होत आहे. ही 12व्या स्थानातील गुरु शुक्र युती कर्क राशी व्यक्तींसाठी विदेश भ्रमणासाठी अनुकूल परिणाम देणारी राहणार आहे. मोठ्या प्रवासासाठी शुभ परिणाम देणारी ही 12व्या स्थानातील गुरु शुक्र युती कर्क राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. अर्थात दिनांक 20 ऑगस्ट 2025 नंतर मात्र हा शुक्रग्रह कर्क राशीमधूनच भ्रमण करेल. अर्थात दिनांक 20 ऑगस्ट 2025 नंतर कर्क राशी व्यक्तींना वैवाहिक सौख्याची प्राप्ती करून देणारा हा शुक्रग्रह कर्क राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. अर्थात व्यवसायामध्ये सुद्धा चांगले लाभ घडवून आणणारा हा शुक्रग्रह दिनांक 20 ऑगस्ट 2025 नंतर कर्क राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. नवीन व्यवसायाची संधी निर्माण करणारा सुद्धा हा शुक्रग्रह दिनांक 20 ऑगस्ट 2025 नंतर कर्क राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. अर्थात बुधग्रह सुद्धा या संपूर्ण महिन्यामध्ये कर्क राशीमधूनच भ्रमण करणार आहे. हे वेश व तृतीयेश बुधाचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना थोड्या प्रमाणात कर्क राशी व्यक्तींची दगदग वाढवणारे राहणार आहे. कष्ट वाढवणारे हे बुधाचे भ्रमण थोड्या प्रमाणात कर्क राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. परंतु कर्क राशी व्यक्तींना आर्थिक लाभाची संधी निर्माण करणारे सुद्धा हे बुधाचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. त्याचप्रमाणे अगोदरपासूनच अर्थात 18 मे पासूनच हा राहुग्रह कर्क राशी व्यक्तींच्या अष्टम स्थानामधून भ्रमण करत आहे. अर्थात या ऑगस्ट 2025 या महिन्यामध्ये सुद्धा राहुग्रह कर्क राशी व्यक्तींच्या अष्टम स्थानातूनच भ्रमण करणार आहे. हा अष्टमस्थ राहुग्रह थोड्या प्रमाणात अगोदरपासूनच कर्क राशी व्यक्तींना संकटे निर्माण करत आहे, मानसिक तणाव निर्माण करत आहे. परंतु या महिन्यामध्ये सूर्याचे व मंगळाचे भ्रमण अनुकूल असल्यामुळे या संकटातून नक्कीच कर्क राशी व्यक्तींना मार्ग मिळणार आहे. अर्थात कर्क राशी व्यक्तींचा आत्मविश्वास या महिन्यामध्ये वाढणार आहे. कर्क राशी व्यक्तींना पराक्रमाने यश या महिन्यामध्ये नक्कीच मिळणार आहे.
अर्थात या ऑगस्ट 2025 या संपूर्ण महिन्याचा विचार करता या महिन्याचा पूर्वार्ध अर्थात दिनांक 16 ऑगस्ट 2025 पर्यंतचा कालावधी मध्यम शुभफलदायी राहणार आहे व दिनांक 16 ऑगस्ट 2025 नंतरचा कालावधी या महिन्याचा उत्तरार्ध कर्क राशी व्यक्तींसाठी अत्यधिक शुभ परिणाम देणारा राहणार आहे. या ऑगस्ट 2025 या महिन्यामध्ये कर्क राशी व्यक्तींनी दिनांक 1, 2, दिनांक 10, 11 व दिनांक 18, 19 व दिनांक 28, 29 ऑगस्ट 2025 या दिवशी कर्क राशी व्यक्तींच्या चंद्रग्रह चतुर्थ, अष्टम व 12व्या स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या दिवशी या महिन्यामध्ये कर्क राशी व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. अर्थात हे दिवस सोडून इतर सर्व दिवस या महिन्यामध्ये कर्क राशी व्यक्तींना मध्यम शुभ फलदायी राहणार आहेत. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या या astro friend uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र इत्यादी विषयांचे मार्गदर्शन हवे असल्यास, तसेच आपल्या जन्मकुंडलीचे आपल्याला अचूक विश्लेषण हवे असल्यास आपण मला माझ्या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.